नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर एक स्माईल चेहऱ्यावर कायम ठेवा. कुणालाही आपला चेहरा बघू वाटतो जर आपल्या चेहऱ्यावर स्माईल असते तर. त्यामुळे स्माईल ठेवा, दुःखांना दोन हात करायला शिका आणि हसत पुढं जगा. तर आपल्याला नाही तर लोक आपल्याला जगू देणार नाहीत. अगदी ती आपल्या घरातली जरी माणसं असली तरी आपल्याला जगू देत नाहीत. हे प्रत्येक स्त्रीला माहीत आहे की जर आपण खंबीरपणे उभं राहायचं असेल पुढं तर या लोकांकडे दुर्लक्ष करून आपल्याला हसत पुढं गेलं पाहिजे, तरच आपल्याला सगळं मिळतं किंवा आपलं संसार सुखाचा होतो, नाही तर होत नाही. काड्या घालणारी, संसाराला आपल्या तोडणारी खूप लोकं असतात, पण त्यांच्यापासून सावध राहण्यासाठी आपणच कवच बनायचं आपल्या कुटुंबाचं. त्यासाठी स्त्रीची मानसिकता चांगली पाहिजे, तेव्हा ती एक घर चांगलं चालवू शकते. आणि जे आपल्याला या कामामध्ये मध्ये आणत असतील, आपलं मुलं, आपली नवरा, या कामामध्ये जे कुणी आपल्याला मध्ये आणत असतील, आपल्याला त्रास देत असतील, तर त्या लोकांपासून लांब होणे, त्या लोकांना लांब पाठवणे हे सगळ्यात मोठं चांगलं आहे. कारण माणसाचं जीवन एकदा एकदा येतं, त्यामध्ये लोकांच्या त्रासामुळं स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही, तर आपला मार्ग बदलायचा. आपण तो बदलत नाही तर आपण आपला मार्ग बदलायचा आणि आपल्या रस्त्यानं आपण हसत खेळत पुढं जायचं, हे लक्षात ठेवा. आयुष्य छोटं आहे, माणसाचा जन्म एकदा आहे, कुणासाठी तो वाया घालवू नका, स्वतःसाठीच घालवा, स्वतःच्या मुलांसाठी घालवा. तर चला, आज सगळ्यांचे प्रश्न होते की ताई मुलं हट्टी आहेत, अगदी 4 वर्षाची 5 वर्षाचे नव्या नव्या मम्मा सुद्धा फोन करतायत की आई ताई मुलं त्रास देत आहेत, 4 वर्षाचे त्रास देत आहेत, 5 वर्षाचे त्रास देत आहेत, खूप हट्ट करतायत, मोबाईल मागतायत, सगळं हे सगळं काय. तर मुलांचा राग, मुलांची जिद्द आणि मुलांचा हट्ट कमी करण्यासाठी पॉवरफुल उपाय मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. मुलं चिडचिड करतात, मुलं कुणाचं ऐकत नाहीत, दिवसभर फोन बघतात, शाळेचा अभ्यास करत नाहीत, खात नाहीत, ही सगळे प्रॉब्लेम तुम्हाला आहेत. तर तुम्हाला तुमच्या मुलांना दर मंगळवारी मारुतीरायाच्या मंदिरामध्ये गेलं पाहिजे, तिथं बसून किंवा घरामध्ये एकदा हनुमान चालीसा त्यांना म्हणायला लावली पाहिजे किंवा ऐकवली पाहिजे. हनुमान चालीसेमधले सगळ्या ऐकलं तर आपोआप माणसाच्या त्यांना न काही करणं त्याच्या कानावर पडू दे. हनुमान चालीसेसारखं दुसरं काही नाही आहे. हनुमान चालीसा ऐकू दे. आणि जे आपल्या गावात असतील, कुठं असेल, जिथं मारुतीचं मंदिर असेल त्याच्यावर सेंदूर जर अर्पण करत असतील तर तो नसतील करत तर घरातनं जाऊन चिमटभर सेंदूर त्यांच्या पायावर लावा, मारुतीरायांच्या पायावर लावा. जो पाय त्यांचा जमिनीवर असतो त्या पायाला आणि त्या पायाचा सेंदूर उचलून आपल्या मुलांच्या मस्तकी लावा. दर शनिवारी जमत असेल तर मंगळवारी दोन्ही वेळेला हे काम करा. आश्चर्यकारकरित्या मुलांचा राग शांत होतो, मुलांची जिद्द कमी होते, मुलं आईवडिलांचं ऐकायला लागतात. दिसायला उपाय छोटा असेल तरी मारुतीराया तुम्हाला काय आशीर्वाद देतील हे तुम्हाला कळणार नाही आणि मुलं बदलायला सुरुवात होईल. दुसरी गोष्ट, जर हे काही करत नसेल तर मन शांत राहण्यासाठी, मुलांना चिडचिड न होण्यासाठी, आपलं ऐकण्यासाठी चांदीचा चंद्र किंवा मोत्याचा चंद्र किंवा मोती आणि चांदी असं एकत्र असतो तो चंद्र मुलांच्या गळ्यात चांदीच्या चेनमध्ये नाहीतर काळ्या दोऱ्यामध्ये बांधा. त्यामुळं मानसिकता मुलांची चांगली राहते आणि त्याच्यातून त्यांची चिडचिड कमी होते, आत्मविश्वास वाढतो, आपल्याला अभ्यास करायला किती वेळ बसलं पाहिजे ह्या सगळ्या बुद्धी त्यांच्या त्यांना यायला लागतात आणि जिद्दीपणा त्यांच्यातला कमी होतो. शक्यतो कोणत्याही सोमवारी हा चंद्र तुम्ही त्यांच्या गळ्यामध्ये घालू शकता. घरी आणा, गंगाजलानं दुधानं धुवा, सोनारच्या दुकानात अगदी सहज मिळतो. हळदी कुंकू वाहा, गोडाचा नैवेद्य दाखवा आणि सोमवारीच त्यांच्या गळ्यामध्ये मुलांच्या अर्पण घालून टाका. म्हणजे तुम्हाला बघा किती फरक पडतो या मुलांमध्ये ते. बाकीच्या दिवसात ज्यावेळी मंगळवार आणि शनिवार तर तुम्ही त्यांना अष्टगंध लावा, शाळेमध्ये चालत नसेल तर शाळेतनं आल्यावर लावा. आणि बाकीच्या दिवसामध्ये जी घरातली सहाण असते आपली, त्याच्यावर चंदनाचं खोड उगाळून त्याचा चंदनाचा टिळक त्यांना लावा. डोकं शांत राहील, चिडचिड कमी होईल, हट्टीपणा कमी होईल आणि आपलं ऐकायला लागतील. त्याचप्रमाणे जर मुलं बाहेरच्या बाधेमुळं, नजरदोषामुळं जर करत असतील तर नजरदोष पोटली आपल्याकडं आहे ती मुलांच्या आसपास ठेवत जा किंवा त्यांच्या जिथं ते रोज झोपतात त्या गादीखाली ठेवून टाकत जा. आपोआप मुलांचं मन हे शांत व्हायला सुरुवात होईल. दुसरी गोष्ट, बडीशोप मुलांच्या उशापाशी ठेवत जा जर थोडी मोठी मुलं असतील तर, आणि ती बडीशोप त्यांना सकाळी 2-3 दाणे तरी उठल्या उठल्या खायला लावा. ग्रह मजबूत होतो, बुध मजबूत होतो आणि आपल्याला अभ्यासामध्ये लक्ष लागण्यासाठी किंवा ऐकण्यासाठीचा उपाय हा खूप आहे. त्याचप्रमाणे एक पाण्याचा ग्लास तुम्ही शेजारी ठेवू शकता, त्यामध्ये एखादी चांदीची अंगठी घाला, रात्रभर त्यांच्या उशाशी राहू दे, सकाळी उठलं की ब्रश केला की ते पाणी त्यांना प्यायला लावा, थोडंसंच ठेवा म्हणजे मुलं पटकन पितील. तरीसुद्धा मानसिकता शांत होती, चिडचिडपणा शांत होतो मुलांचा आणि मुलं अभ्यास करायला सुरुवात करतात. चौथी गोष्ट, वॉटर बॉटल.
सगळ्यात महत्त्वाचे, वॉटर बॉटलमधलं पाणी मुलांना प्यायला द्या, आपल्या मुलं शांत होतील तशा अफर्मेशन वॉटर बॉटलला द्या. तर मुलांसाठीचं जिद्द राग यासाठी आणलेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत वरती दिलेल्या नंबरवरती फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. ज्यांना जे हवं ते मागायचं आहे. बॉटलवरची चांदीच्या पेनाची ऑफर संपलेली आहे. चांदीचा पेन तुम्हाला बॉटलबरोबर मिळू शकतो, पण किंमत बाटलीची पहिलीच झालेली आहे. हे आजपासून ऑर्डर करणाऱ्यांनी सगळ्यांनी लक्षात घ्या. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.